Happy new year, happy new year. Bapat विश्वच्या सर्व रसिकांचं हार्दिक स्वागत. आजपासून चार भाग लाटांपासून वीज निर्मिती, लाटांच्या माऱ्यापासून वीज निर्मिती करणारा प्रकल्प कोल्हापूरचे गोपाळ बापट यांनी यशस्वी करून दाखवलेला आहे. त्या प्रकल्पाबद्दलची माहिती ते स्वतः आपल्याला चार भागात देणार आहेत. तेव्हा इथून पुढचे चार भाग बापट विश्वच्या सर्व रसिकांनी अवश्य बघावे, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचावे ही अपेक्षा करतो. आणि Like, Share, Subscribe करा यूट्यूबवरती जाऊन आणि Coment करायला विसरू नका. एक विनम्र प्रार्थना. धन्यवाद.
डॉक्टरेट केलेली नाही.
Cyclone Phyan has intensified. Our correspondents, uh, Tejas
लाटांच्या हालचालीने
course, it's likely to hit Mumbai as well as inland Maharashtra today, bringing further and move northeastwards, crossing South Gujarat and North Maharashtra.
Cloudy. It is uh, very windy. In fact, and just
मी गोपाळ सदाशिव बापट. समुद्राच्या लाटापासून विद्युत निर्मितीचे प्रकल्पासंदर्भात माहिती चार भागात पुढे देत आहे. नमस्कार, मी गोपाळ सदाशिव बापट, कोल्हापूर. प्रथमेच मी आपणास सांगू इच्छितो की वालचंद अभि अभियांत्रिकी महाविद्यालय येथून इलेक्ट्रिकल आणि मेकॅले मेकॅनिकल इंजिनिअरिंग <clears throat> केल्यानंतर एम I आणि एम एस इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये मी ह्या आणि दोन post graduation diplomas machine designing, automation आणि कंट्रोल्स हे केले आहे. मात्र मी डायरेक्ट डा डॉक्टरेट केलेली नाही. मेडा व मीडियाने मला डॉक्टर म्हणून आदराने संबोधले आहे. समुद्राच्या लाटापासून विद्युत निर्मिती प्रकल्पाच्या प्रयत्नाविषयी मी आज माहिती सांगणार आहे. पारंपरिक ऊर्जा क्षेत्रात विद्युत निर्मितीसाठी भारतात काय काय प्रयत्न झाले आणि भारतात कोठे कोठे अशा प्रकारचे संशोधन अथवा प्रयत्न झाले होते का हे पाहणे महत्त्वाचे आहे.
जगभरात काही संशोधने संशोधने आणि प्रायोगिक तत्वावर आधा तत्वावर आधारित काही प्रोजेक्ट झाले. त्यापैकी उल्लेखनीय असे तीन चार प्रकार आहेत. पैकी एक पिलबीज. या प्रकारात हायड्रॉलिक रेसिप्रोकेटिंग पंपाच्या साहाय्याने <clears throat> साखळी समुद्राच्या पृष्ठभागावर सोडली जाते. असे अनेक पंप आणि नॉन रिटर्न्स वॉलच्या साहाय्याने सप्लाय आणि प्रेशर लाईनला जोडले जातात. लाटांच्या हालचालीने reciprocating pump hydraulic pre oil pressure टँकमध्ये साठवले जाते. ह्या प्रेशराइज ऑइलवर हायड्रॉलिक मोटार व जनरेटिंग जनरेटरच्या सहाय्याने विद्युत निर्मिती केली जाते. <clears throat> हा प्रकार अत्यंत कठीण आहे. समुद्रा समुद्रात ही सापासारखी वळवळणारी साखळी तेलाच्या पाईप्स आणि मुरिंग करून बांधून ठेवणे हे शक्य होत नाही. त्यामुळे नॉर्दर्न आयलंड्समध्ये केलेले प्रयत्न सक्सेसफुल झाले नाहीत. प्रकार दोन, समुद्राच्या पृष्ठभागावर बायो तरंगत ठेवून त्याच्या लाटे त्यांच्या लाटामुळे खालीवर होण्याच्या क्रियेने वरीलप्रमाणे हायड्रॉलिक पंप जोडून विद्युत निर्मिती करणे. वरीलप्रमाणेच अडचणीमुळे हाही प्रयत्न यशस्वी झालेला नाही. तिसरा प्रकार, <clears throat> समुद्राच्या समपातळीवर भिंत घालून आत उघडणारी गेट्स ठेवून भरतीच्या वेळी येणारे पाणी आत घेऊन ओहोटीच्या वेळी बाहेर सोडणाऱ्या उघडणाऱ्या गेट्समधून बाहेर सोडताना सोडतात. त्यावर टर्बाईन फिरवून विद्युत निर्मिती करणे. सदर प्रकार हा तसा फारसा अडचणीचा वाटला नाही, तरीही भरती ओहोटीच्या वेळामुळे मोठ्या प्रमाणात लागणारी समुद्र किनाऱ्याची जमीन आणि अर्धवेळ चालणारा हा प्रकल्प प्रकल्प यामुळे ह्या कोठेही हा प्रकार प्रत्यक्षात आला नाही. आता आपण विद्युत निर्मितीसाठी उपयुक्त प्रकार पाहू. सदर प्रकार हे सर्वस्वी माझ्या निरीक्षणातून आणि अभ्यासातून समोर आले आहेत. एक, हेदवी येथील ब्राह्मणघळ आणि वेंगुर्ला येथील समुद्रा नैसर्गिक समुद्राच्या पाण्याचे फवारे. दोन, येथे समुद्रा समुद्राच्या किनाऱ्यावर खळखळाट फार टर्ब्युलन्स आहे अशी ही जागा जी जागा बंदरासाठी अयोग्य आहे अशा ठिकाणी कमानी उभारून त्यावर फलक्रम टाकून <clears throat> एक एका शेंड्यास वजनदार बायो बांधून दुसऱ्या बाजूला चेन आणि फ्री व्हील लावून हायड्रोलिक रेसिप्रोकेटिंग पंपाने प्रेशर टँकमध्ये ते ऑइल भरले जाते आणि त्यावर हायड्रॉलिक मोटर जनरेटरच्या सहाय्याने विद्युत निर्मिती केली जाते. सदर प्रकारा प्रकार चांगला आणि खात्रीशीर असूनही विचारात घेतला जात नाही, कारण या प्रकारात hydraulic oil, pressure tank, motor, generator, pressure regulator, nitrogen tank इत्यादी अनेक गोष्टी यांचा खर्च जास्त येतो. सदर प्रकार चांगला आणि खात्रीशीर असूनही विचारात घेतला गेलेला नाही. प्रकार तीन, हायड्रॉलिक आहे ऑइलऐवजी गोडे पाणी अथवा समुद्राचेच पाणी <clears throat> guided फ्लोटरवरून रेसिप्रोकेटिंग पंपाने जवळच्या टेकडीवर चढवून स्टोरेज टँकमध्ये साठवून परत तेच पाणी दुसऱ्या प पाईपद्वारे खाली सोडून रेग्युलेटर रेग्युलर हायड्रॉलिक प्रोजेक्ट करणे. <clears throat> यामध्ये गोडे पाणी वापरल्यास त्याचा पुनर्वापर करणे शक्य होते. या प्रकारात हायड्रॉलिक ऑइल प्रेशर टँक किंवा प्रत्यक्ष समुद्रात जाऊन बायो मुरिंग करणे किंवा पिलिमिस सम समुद्रात सोडून पाईपलाईन्स वगैरे पंप वगैरे बसवणे हे कोणतेही धोकादायक प्रकार टाळून मी हा पर्याय निवडला आहे. जेव्हा तुम्ही एखादा पर्याय निवडून नक्की करता तेव्हा त्या अनुषंगाने येणाऱ्या अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. त्याची सुरुवात विचार करून करावी लागते. प्राधान्याने अनुक्रम ठरवून कामे करावी लागतात. आता प्रथम क्रमांक म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करणे. त्यासाठी येणारा संभाव्य खर्च, तुम्ही निवडलेली योजना कशा प्रकारे योग्य आहे आणि जगभरात झालेल्या संशोधनात आणि प्रयत्नात आपली योजना कशी खात्रीशीर आहे हे सांगावे लागते आणि पटतील अशी उदाहरणे देऊन दाखवावे लागते. तसेच अशा प्रकारच्या प्रयोगाचे संशोधन झाले नाही हे आमचे स्वतःचे संशोधन असल्याचे दाखवावे लागते. यासाठी तुमच्या संशोधनाचे पेटंट घ्यावे लागते. त्यानंतर स्पॉन्सरर आणि फायनान्सर शोधावा लागतो. अशासाठी शक्यतो शासन शासनप्रणीत संस्था निवडावी लागते, ज्यायोगे फायनान्स व शासकीय परवाने मिळणे सोपे होते. आपल्या संभाव्य प्रकल्पासाठी योग्य असा स्पॉट समुद्रात समुद्रकिनाऱ्यावर शोधणे ह्यासाठी किनाऱ्यावर सर्व्हे करावा लागतो. यासाठी मेरीटाईम बोर्ड, कस्टम अधिकारी, प्रत्येक ठिकाणचे बॉर्डर सिक्युरिटी यांच्या परमिशन बंधनकारक आहेत.
त्यासाठी शासनाचे पत्र घेऊन अधिकृतरित्या सर्व परवाने मिळवणे सोपे होते. अशा प्रकारे प्रोजेक्टची जागा नक्की केल्यानंतर आपण शासनप्रणीत संस्थेत प्रोजेक्ट रिपोर्ट व सादर प्रस्ताव सादर करू शकतो.